नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ आणि जय शिवराय. मित्रांनो, ट्रेनमधून तुमचं स्वागत आहे. सकाळ सकाळ सकाळचे चार वाजलेत आणि आम्ही चाललो आहे दिवा लोकल पकडायला, दीवा सावंतवाडी गावी चाललो आहे गणेश जयंती निमित्ताने. तर आजचा ब्लॉग असेल ट्रॅव्हलिंगचा असेल, दिवा बघा बघा काळो काळो काय. आणि पहिली गाडी तर सुटले, एक दुसरी गाडी पकडले कसारा. आता फटाफट इकडून जाऊया दिव्याला. दिव्याला तर बघूया किती गर्दी भेटते, काय भेटते ते. तसं गा गावातला मुलगा गेला एक, त्याला सांगितलं जागा पकडून ठेवायला, बघूया काय होतंय ते.
पुढील स्थानक कांजूरमार्ग. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व खालील अंतरावर लक्ष द्या.
तर आता पोचलो कांजूर मार्गला. चला आता फटाफट निघूया आणि दिव्याला डायरेक्ट जाऊन भेटूया तुम्हाला.
अगला स्टेशन कांजूरमार्ग. कृपया गाड़ी से उतरते समय।
चला मित्रांनो, आता डायरेक्ट तुम्हाला दिव्यालाच भेटतो.
मित्रांनो, मी सहा वाजेपर्यंत दिव्याला पोचलो.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल पाच वाजून सत्तावन्न मिनिटांची कर्जतला जाणारी धीमी लोकल आहे.
आधीमध्ये काय तुम्हाला दाखवता आलं नाही, डायरेक्ट दिव्याला येऊनच भेटलो. पण गाडी इकडे लागली होती.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल पाँच बजकर सत्तावन मिनट की कर्जत जाने वाली धीमी लोकल है.
ही बघा दिवा पॅसेंजर. गाडीला एवढी गर्दी नव्हती आणि आमच्या सीटसुद्धा पकडलेल्या होत्या. कितीतरी वर्षांनी आम्हाला मला मला असं वाटतं मी दिवा गाडीमध्ये सीटवरती बसून जात होतो आणि गाडीसुद्धा टायमावरती सुटली इथून. आणि गर्दी पण बघा एवढी काही खास नव्हती, गर्दी खूप कमी होती आणि थंडीसुद्धा खूप लागत होती. आणि आम्ही पनवेलला पोचलो एकदम परफेक्ट टायमावरती, काय म्हणजे असं पाच दहा मिनटं लेटसुद्धा नाही, एकदम टाईम टू टाईम पोचलो होतो. जवळजवळ सात वाजेपर्यंत आम्ही पनवेलला पोचलो होतो. पनवेललासुद्धा बघा गर्दी कमी होती. आणि पनवेलला झालं असं, गाडी जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लेट होती, सिग्नल लागला होता, क्रॉसिंग होती त्याच्यामुळे.
मित्रांनो, पनवेलला पण
आणि बघा मध्ये काय तुम्हाला दाखवलं नाही, पनवेलला गाडी सुटलेल्यानंतर आता मानगावच्या आसपास आम्ही आलो, मानगाव इंदापूरच्या आसपास आलो आहे.
बघा बाहेरचं वातावरण कसं जबरदस्त आहे. सकाळचं पहाटे पहाटे गाडी अर्धा लेट आहे. गाडी आता
आणि बघा सकाळ झाली, सकाळचा नजारा बघा पहाटेचा, मस्त धुकं धुकं आहे, थंडगार वारा मस्तपैकी.
साडेअकरा थंड आहे वातावरण.
चला आता लगेचच मानगाव येईल.
मानगाव आलोय, आता पोचलो, थोड्या वेळातच पोचू गोरेगावला. गर्दी त्याप्रमाणे एवढी नाही, असं वाटलं होतं की आज गर्दी भरपूर असेल, पण तेवढी गर्दी नाही.
हा मित्रांनो, गोरेगावात असंच पटरीमध्ये उतरावं लागतं, प्लॅटफॉर्म नाही आहेत, प्लॅटफॉर्म आहे ते बघा असे. आणि एक गाडी आली क्रॉसिंगला. चला आता दिवा गाडीला आम्ही बाय बाय करतो आणि निघालो. चला दिवा गाडी गेली. आणि बघा एक, हा एक, दोन, हे दोन सहा, चार, दोन सहा आणि मी एक, सात, सात जण आलोय. आता अजून कोण आलाय का माहिती नाही, आता बाहेर भेटले तर. आता रिक्षा बोलवले, बघूया आता. चला मित्रांनो, रिक्षा आले, पकडूया, जाऊया घरी. चला मित्रांनो, घरी पोचलोय. वाजले अकरा पाच झाले. चला तर फ्रेश होऊया, सकाळची भाकरी खाऊन घेऊया गावाकडची. चला तर फटाफट जरा फ्रेश होतो. सांगोली वगैरे करून आलोय, भाकरी खाऊया. चला मित्रांनो, मगाशी आलो घरी, भाकरी वगैरे खाल्ली आणि थोडा वेळ आराम केला. आराम नाही केला मित्र, असं थोडा राऊंड मारायला गेलो तो मित्र गाडी घेऊन आला होता टेम्पो त्याचा, तिथे असं थोडा राऊंड मारायला गेलो होतो. मग तिकडून आलो आणि मग बरेच वर्ष झाला, हो एक वर्ष झाला, झाडं आणून ठेवली होती आंब्याची, नारळाची, नारळाची झाडं आणि याची आपली नारळाची आणि सुपारीची ही आत्ता आणलेली आहेत ती सुद्धा आहेत. आणि आहेत मोठे झालेत तरी पण एवढ्या एवढ्या हाईटला झालेत, कमरे एवढ्या. ते आता बोललो बाबांसोबत घेऊन लावून टाकूया. आणि इकडे बघा आता आलं विहिरीवरती, विहिरीचं पाणी बघा थोडं खराब झालं आहे. चला आता थोडंसं पाणी घालूया आणि मग पुढे जाऊया. चला मित्रांनो, खाली झाडं वगैरे ठेवून आलो, अजून आहेत थोडीफार घरी. आता त्यासाठी जागा बघावं लागेल, कारण की शेत छोटा आहे आणि मग मे महिन्यात तरवासुद्धा करतात, त्यामुळे चारी साईडला लावू शकत नाही. माझा तर विचार होता असं चारी साईडला लावायचा, पण नाही ते होऊ शकणार नाही. बघा गावी सगळी अशी वशाड शेती चालली आहे, हीच म्हणून आमची गावकीची शेती आहे, पण आजकाल लय शेती अशी सगळीच वशाड वशाड होत चालली. त्याच्यानंतर आता अजून सगळं काय वशाड वशाड होत जाईल.
वशाड म्हणजेच शेती कोण आजकाल करायला मागत नाही. सगळे जो तो आपल्या पोटापाण्याच्या ह्याच्यासाठी मुंबईला जातात, सगळे मुंबईला आहेत. त्यामुळे ज्यांना शक्य होतं तेवढीच आजकाल शेती करतात. त्यामुळे शेतीचा असा वशाड जाण्याचं प्रमाण जास्त चाललं आहे आजकाल. आमच्याच गावी नाही, सगळ्यांच्याच गावाला असं आहे सगळं. असू द्या, चला चला. ऊन खुस ऊनसुद्धा खूप लागतं आहे. आणि आता संध्याकाळी गावकीमध्ये जायचं आहे. बाबा इकडे शेतावरती राखणीला आहेत. माकडांमुळे राखण्याला राहावा लागतो दिवसाचा पण. ह्याच्यापूर्वी डुकरांचा त्रास होता, आता माकडांचा त्रास खूप वाढला आहे. त्यामुळे बाबांना तिथं दिवसभर राखण्याला राहावा राहावा लागतं आहे. चला आता गावकीत मी आलो आहे तर मग आता मी जाईन गावकीत. चला फटाफट जाऊया. थोडा वेळ जरा आडवा पडतो, मग जेवतो आणि मग जातो गावकीमध्ये. आणि आता आस्ते आस्ते गावसुद्धा भरायला लागले. पूर्वी हे असे सगळे हे ढोरांसाठी वापरतात. हे येल्लो येल्लो फुलं आहेत ना, ते गुरं आवडीने खातात. याच्यापूर्वी ही शेती पुरी अशी येल्लो येल्लो दिसायची या टायमाला. इकडे काटण लावलं आहे, वाल लावले असं वाटतंय. उडीद आहेत उडीद. आणि इकडे तुरीची झाडं. पहिली लोकं इकडे नाही करायची, पहिली लोकं खाली करायची आणि आता लोकं वरती वरती शेती करत चाललेत. हे बघा डोंगर पुरा हिरवागार आहे. आणि आता कसं डोंगर थोडा आता हे होत जाईल, कारण की आता पानाची पानं आता झडून जातील ना, त्यामुळे सगळा ओशाड ओशाड होऊन जाईल डोंगर पुरा. हिरवळ सगळी निघून जाईल डोंगरातली. आता चालू झालं आहे मोसम. तर चला फटाफट आता घरी जाऊया, ऊन पण खूप लागते. थोडा आराम करूया, जेवूया आणि मग गावकीमध्ये जाऊया. आणि आता बरोबर माणसं पण आता एक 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 येत चाललेत. सगळ्यात पहिलं वाटतं आम्हीच नंबर लावला आहे. तर चला भेटू आता तुम्हाला थोड्या टायमात, घरी जातो मी.
एक करण कुठं किल्ला मारले घराला.
हे बघा पताका लावायचं काम चालू आहे डेकोरेशनचा. आता आस्ते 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 आता पुढे पुढे जात जायचं.
ए गंदा आईस्क्रीम गंदा करून घेता करून करता
ला आता थोडा ब्रेक चालू आहे. आईस्क्रीम आईस्क्रीम पार्टी ना रे, हे बघा आईस्क्रीम पार्टी चालू आहे इकडं.
आता काय काय कांडी दाखवू आता नुसती
आईस्क्रीम पार्टी चालू आहे.
संपल्यावर पहिला तरी काढायचं, मग आम्ही ठेवले तिथे आईस्क्रीम.
मेन माणूस
गावचा धडाडीचा काळे करता आमचा.
अध्यक्ष.
संपल्यावर बोलतो.
मग संपल्यावरती बोलायचं हो.
अगोदर
हे घे करा.
सुपायला काय आता राहिला काठी आहे.
पाणी टाक आणि असं ठेवून दे.
आता चाय.
आता चहा बोला.
मंडळाची चहा आली.
इकडे पण दाखव जरा.
ए धर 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 लवकर पकडा.
हे बघा गावकीचं काम आणि गाववाले बघा चाय बी सगळं देतात इथं हातात आणून.
दाखव रे दाखव.
तुला आता आईस्क्रीम खाल्ली, आता चहा पिऊया.
आता चहा पिया.
मान ठेवूया आपण मामाचा.
तुम्ही आलो ना आजी तो बाजू
हे मित्रांनो, इथं आमचं गाव एंड होतंय आणि मग इकडून परत जंगल चालू होतंय. आणि हे समोर दिसतं ना ते माच, आम्ही बोलतो माच. हे भात वगैरे जोडून झाल्यावर त्याची पेंडी बांधतात आणि मग अशी ते माचावरती रचून ठेवतात. आणि मग हे पेंडी पावसाळी ढोरांना कामाला येतात खायला. आणि हे इकडे लोकांनी फाटी वगैरे पावसाळ्याची सोय करून ठेवली आहे. आणि इकडे आमची वरती पाण्याची टाकी आहे. चला आता पटापट कामं करून घेऊया. आता पताके अजून बांधायचे आहेत गावात. ही एकच लाईन झाली, अजून त्या लाईनीला सुद्धा बाकी आहे, शाळेच्या इकडेपर्यंत जायचं आहे. चला आता दिवसात जे जे घडणार आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. बघा गावात आता माणसं कमी असल्यामुळे बघा घराच्या बाहेर बाजूला सुद्धा असं जंगल टाईप होतं, सगळा कचडी कचडी होते, झाडं रुजतात. तो वरपर्यंत आलो आहे, ते शेवट, इकडची शेवट.
अरे ना.
चला पटापट आता डेकोरेशन करून घेऊया, परत झेंडे पण लावायचे आहेत, जाऊया.
ए गणेश आईस्क्रीम वाला आलाय.
आणि बघा पण आठवणी, हे आईस्क्रीमवाला आलाय आता.
ए
चला फटाफट लावून घेऊया जेवढे होतील तेवढे.
का चला आवाज दे, आईस्क्रीम वाला आवाज दे.
कशाला.
काय ना झेंडे बिंडे आता खाली कोण जाणार नाही. चल सीडी जाऊ ना.
हिला बघ.
चला मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्हाला हा काम भेटला, कळस चढवायचा आणि झेंडा बांधायचा. हे बघा
मग तुम्हाला देऊ.
आहे आम्हाला पण दाखव, आम्ही पण चिड्या
कलस चढवायचं काम चालू आहे, झेंडा बांधायचं काम चालू आहे इकडे. आणि इकडे कळस, तो कळस दाखव,
तो पण टाक.
खाली दोन माणसं पण आहेत.
हा कळस. आणि इकडे अजून आहे ते बघा.
काम करणारी माणसं आहेत.
चला पटापट आता करून घेऊया.
गण्याला वाटतं झोपला घरात.
आणि इकडे आमची असणारी शेती.
आणि आता झेंडा आमचा मंदिराचा उभा राहतोय.
कल्प्या थांब कल्प्या.
अरे शिडी सरकतो
अरे आमचा पण दोघांचा
कलश चढवायचं काम चालू, कलश चढवून झाला आता.
ये खाली चल.
आता वरती जायला जागा नाही.
चला हे बघा कलश चढवून झाला, आता झेंडा लावतो या फटाफट. मग आत्ताचा काम आता एवढा संपेल मंदिराच्या इथला.
हा अजून झेंडा
झेंडा आहे याच्यामध्ये डायरेक्ट.
वरती काय आता सर्वांनी पत्रा वाजतोय इकडे खाली.
झेंडा चढवायचं काम सुद्धा झालेलं आहे.
आता फिरवा फिरवा.
ए खालच्या ह्याच्यात बघ. आता कुठला?
चला मित्रांनो, फ्रेश वगैरे झालो आहे, आंघोळ वगैरे केली आणि आलो आहे घरी. हे बघा डेकोरेशन झालं आहे मागे बघा माझ्या, खतरनाक डेकोरेशन झालं आहे बघा. आणि मंदिरातला नजारा बघा. आमचा सभागृह आहे, मागेच मंदिर आहे. मूषकराजची म म- मूर्ती आम्ही गेल्या वर्षी गेल्या वर्षी बनवले. अशा प्रकारे बाप्पाचं दर्शन घ्या तुम्ही पण. गावाला थोडं मन प्रसन्न वाटतंय जरा, थकवा कामाचा निघून गेलाय. अशी चिपूक चिमुकली आणि थंडीसुद्धा खूप आहे इकडे. आणि बघा आमच्या गावच्या मुलाने क्रिकेट टीम मारलेले चषक इकडे सुद्धा आहेत, तिकडे सुद्धा आहेत, बघा इकडे सुद्धा आहेत. चला थोड्याच वेळात तिथं आता लगभग चालू होईल. थंडी पण खूप लागते. हे बघा थोड्या वेळात आता सगळे येतील, मीटिंगसुद्धा आहे त्या आयोजनासाठी. बघूया आता आजचा दिवस पुरा जागरणमध्ये जाईल, कारण की डेकोरेशन म्हणजे मूर्तीचं ते इकडे सिंहासन वगैरे सजवायचं वगैरे, पालखी सजवायची आहे. चला आता फटाफट आता माणसं आली का जातो, थोडं घरी जातो, करून थोडं आटोपतो आणि मग येतो.
मित्रांनो, मंदिरामध्ये सभा बसली होती आणि गणेश जयंतीच्या आयोजनासाठी त्यासाठी सभा बसते आमच्याकडे अगोदर, एक दिवस अगोदर, किंवा उद्याचं स नियोजन कसं करायचं, कसं प्रकारे व्हायला पाहिजे त्यासाठी. चला मित्रांनो, बघा डेकोरेशनचं काम चालू आहे आणि इकडे पालखीचं सजावट. बघा. चला मित्रांनो, डेकोरेशन करून झालं. रात्रीचे वाजलेत जवळजवळ दोन पन्नास झालेत. चला, आणि आता गाडीची वाट बघतोय थोडा टाईम, मग बसतो. तर चला, हा व्हिडिओ आजचा पुऱ्या दिवसाचा होता, प्रवासाचा सुद्धा, आणि इकडे येऊन डेकोरेशन वगैरे केलं, पताका वगैरे लावलं, ते सगळं कामाचा ओव्हरऑल व्हिडिओ होता. तर चला, ही व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.